वरमाय गजर दे ना हे रुपालीला बजा. अरे गारीम बघ, उजेर एकट्याच दिसत गारी. हा वरमाय बघ अवरे खुश. सोनी येईल ना आता भांडे असाला.
अरे वरमाय सोय करते की नाही?
वरमाय सोय करते की नाही, तर नाचू नाही आम्ही.
आमचं पाय
आवर दिवस आमच्यावर लक्ष होता बघ. भाऊ भाऊ इकडे बी बघ.
फोटो काढतो ना कॅमेरा. काही नाही, बायको भेटली ना.
बाबू बोल त्याला बाबू. हा हे बाबा हे दोनशेचे.
अरे मग तेच साठी तर घेता. अरे तेच साठी तर घेता. तो देवी नाही बा.
पैसे पैसे दे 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 दे. So welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel वरती तुमचं स्वागत आहे. तर गाईस ब्लॉग कुठे चालू केला असेल तर वाशी सर्कलला ब्लॉग चालू केले बघा. इथे सर्कल आहे, इथे हर्षल आहे, इथे रुपांश आहे, तिकडे
आणि तिथं मॅच
सर्कल आहे आणि हर्षल आहे.
हा तिकडे मॅक आहे. मॅक गेल तर लोणावल्याला आला तरी का हो भाई
सुसाट होई. तुझा फोन येणार नाही, मी येणार नाही असं होईल.
त्या बी भाई
तुझा फोन येणार ना, आपण असणार ना अवेलेबल.
यो बघ आणले का आपला. तर चला काय आम्ही चाललो रोशनी ताई, तुम्हाला सर्वांना माहित असेल तिच्या मुलाचा साखरपुडा आहे.
ए सुन रहा बाया नको भूक लागली पण.
हा तर तिच्या पोराचा साखरपुडा तिथं चाललाय साखरपुड्याला नेरूलला ना रे मॅक करावा करावेला करावेला चालल्या साखरपुड्याला.
हा नेरूल करावे करावे करावे.
आणि तर चला तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये असेच कंटिन्यू राहा. तुम्हाला माहित आहे लग्नांचा आणि साखरपुड्याचा आणि हल्दीचा ब्लॉग असला का ते धमाल असतं, शंभर टक्के धमाल करू नाचू बाई, कारण की ताई जाम भारी आपली. ताईच्या पोऱ्याच्या साखरपुड्याने एन्जॉय करणार म्हणजे आपण शंभर टक्के करणार. विषय एकदम हार्ड. चला जसो आम्हाला पहिलं दर्शन झालेला उमेश कोहलीचा. आता काय रच्चे गोगल कोणी घेतल्यान?
अरे त्याने वेल्डिंगची कामं घेतल्या.
भाई वेल्डिंगची कामं घेतले, जाम साईट चालू आहे. हे बघ नवीन
अरे काही हे की नाही रच्चे गोगल घालतो तू.
जो कोण आहे यो
काय माहिती गावलेला आणले उचलून शा लेबर आणले आम्ही.
लेबर आणलंय नवीन लेबर.
आता पॅन्ट येऊ चिकोल नको उरू, नीट चाल जरा नीट चाल. हे कोण होईल ग सेलिब्रिटी? वरमाय गजर दे ना हे रुपालीला बजा. काय गजरे विजरे वाटत बाबा बा लावा लावा लावा.
वरमाय गजरत
आखे साखरपुऱ्यानं सोरा वास गजऱ्यांचा. वरमाय बघ अवरे खुश. सोनी येईल ना आता भांडे असाला.
अरे वरमाय सोय करते की नाही?
वरमाय सोय करते की नाही, तर नाचू नाही आम्ही.
आमचा पाय कापणार नाही.
काय कवा
नाही सोय पिण्याची सोय, पिण्याची सोय पाहिजे. बुंद्या नाही पिण्याची. आमचा पाय हलणार नाही तोपर्यंत, तरतर होणार नाही.
काय बोलायचं आहे? हाय गाईज, दोन शब्द.
दोन शब्द.
ते बोलले बोलत बॉक्स बॉक्स ते बोलत थांबा ताई भेटून
ए उमेश यार, पाय कसं कापतील आपण?
तो बघ कवरा हसतय, लक्ष नाही देणार आता.
त्याला लक्ष नाही.
आवर दिवस आमच्यावर लक्ष होता बघ. भाऊ भाऊ इकडे बी बघ.
फोटो काढतो ना कॅमेरा. काही नाही, बायको भेटली ना.
भाऊ काही नाही वाटत लक्ष.
फोटो आहेत ना पुढे.
आता कॅमेरावाल्याला आपल्या कॅमेरावाल्यांना पैसे भेटणार नाही, तो तिकडे बघला नाही तर. अरे इकडे बी बघ ना जरा,
नाही लक्ष
काही नाही लक्ष.
हर्ष बोल.
आवाज दे ना बाबू, बोल त्याला बाबू. <laughs> हा हो र, यो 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 इकडे सीन लगेच लगेच बाई लगेच.
लगेच बघ अशी पाहिजे.
हे लढू नका लढू नका, दोघं बी लढू नका. बाईक तो बाग थांब ना.
उद्या तिकडं बघ संशय जाणे हे ते पुला पुलचा याद आहे म्हणा.
न-
कन्या भवन्तः भवन्तु. पण हातामध्ये अक्षता घ्यायच्या, दोघांनी कलशावरती अक्षता घ्यायच्या.
न- नवरदेव काही लक्ष आहे का नाही?
चला, नवऱ्या मुलाकडून मुलीची ओटी भरण्याकरता पाच सुवासिनी स्टेजवरती या.
नवऱ्याची आई हसतो इकडं.
ताईला बरं जेवायला जाव
बंटी काही ना आत आजपासूनच विसरला तुम्हाला तो बघ.
हे बंटे
नवऱ्या मुलाकडून पाच सुवासिनी मुलीची ओटी भरण्याकरता लवकरात लवकर स्टेजवरती या.
चल काही लक्ष
घंटी घंटी काही नाही, तुझ्या पोरीने वाजवली आमची घंटी, आम्ही चाललो. हा केला वा. हा ये मामी, हा ये आमची मामी, बोला तुम्ही बी. मोठी मामी, ही आमची मामी.
ना छोटी
अजून किती जण सांगणार ती आमची मामी आमची मामी? मोठी वहिनी.
पाहुणे मंडळींना एक सूचना आहे, पाठीमागे भोजनाची व्यवस्था केलेली आहे,
नवरा आवरा नाही,
जेवून घ्या,
जेवून घ्या.
तर पाहुणे जेवणाचा आस्वाद जेवण करून घ्यायचंय,
पियाला सोय
ताईला बरं जाव का जेवू?
जेवणाचा आस्वाद घ्या.
हा
किती किती मागे जाऊ
नाही नाही, फोटो काढायला लगेच नसतं जायचा. अरे सर्व चालल्या पोखाला बघा गाई, चाल चालल्या सर्वजण पोखाला. ही बघ, ही ही वाटतं की कोणला वारुमाई बघ ना, अजून बी बारा दहा बारा गाण्यां काम करील.
बाबू काय लागू करेल ना भाई, करायलाच
एक हिरो येणार आहे बघ.
हा
पाहिजे ना.
अरे बाबा कापूर दाखवू पहिले दे त्यांचे पहिले. हा हे बघा, ही बघा. अरे हे असं शूट देतेस का तू?
चाललेली होती
ए कसं शूट करतेस रे तू?
का हे असं
याला
दारे हात
शूट देता?
याला बोल याला.
जळले बाबा.
हात जळल्या बघ ना, दाखव दाखव हात दाखव.
निशान अजून बरं ना, काही नाही वाटत जाणार ना आता.
मा अरे तिचेच मुला तर तो दहा मिलियन झाला ना गाणी. किती भेटलं तुला? तीनशे.
दहा मिलियनची पार्टी द्यायला पाहिजे तुम्हाला मग.
गाईस चावी दे कन्फर्म. मी तुला बोललो ना गाडीची चावी कवाच पारणार नाही. चला ए र- ताई जाऊ ग, जेवण नाही.
ताई
ताई जाऊ ग.
ब्लॉग चालू ठेव.
हो हो चला या या, चला या आमच्या या.
ए जाऊ.
चालेल दे मग आता काय. अरे मग तेच साठी तर घेता.
ये बाबा, ये दोनशेच्या
अरे तेच साठी तर घेता, तो दे बी नाही बा.
पैसे पैसे दे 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 दे.
या आता एकीने हळद कुंकू
बाई थांब थांब थांब.
ए
लावा, आरती वाळा, बाकी सगळ्यांनी त्यांना हात लावा.
ये बघले बघला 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 थांब बघला बघला.
इकडे बघ ना,
काही ना तुझं लक्ष नाही आहे की कवरा आवाज दिला तुला, कवरा आवाज दिला सांग, होता लक्ष? आता आता काय नाला
बोल ना आता बायको लक्ष राहील. इकडे बघ ए बाय, फुल ना फुलाची पाकली रे.
बाई दे ना त्या.
अरे यार चांगला टोचून ठेवले रे.
हाय गाईस, यांच्या चालले बघा. उमेश दादा अंत मला नाच येणार नाही बोलत.
अरे मी
थांबता उम्या दा अंत मला नाच येणार नाही. ताईला लगे मागे आणली. ताई बोलते यांची काहीतरी सोय कर, यांची यांची यांची.
माझा संबंध नाही दारूशी.
हो
उमेश कोहलीची सोय करताना उमेश कोहली ना डोकला माणूस आहे, मला कानान सांगला ताईला बोल सोय करता, आणि आता ताईच्या समोर बोलतो नको ना.
पण रच्चे पण कावलं दिसत याला,
अरे ले झोपले बघ.
बोल बोल बोल.
ताई ताई सांगते स्कॅनर पाठव.
लाज वाटतय.
हा मग
हो
स्कॅनर कुठे पाठवू?
आता तुम्हाला
मग
जेवायला चल ग.
पिवायचं आहे, तुम्हाला पिवायचं आहे तर करू शकता तेवढा तुम्ही लोक.
समी तुला पियाचं आहे?
ए मी कुठे पिता मा काय संबंध?
मग मी पण नाही पित. मग कोणाला पाहिजे? चल जेवायला.
चला जेवायला. हो भाई ए मी काय म्हणता, ए पिणारे जेवायला गेले
ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ. मान बघ कसा मान मोरी.
हळद कुंकू लावून दे.
ते आई असतो. हा रुपांश रुपांश बोलत हा या या या. चला गाईज आता आम्ही चाललो जेवायला. ए उम्यादा, ए उम्यादा, पण तू नवरा तू नवरीलाच का बघत राहत? तो बघ तो बघ.
अरे मग तू स्वतः स्वतःच्याच बायकोला बघेल का लोकांच्या बायकांना बघेल?
अरे तसं नाही, आता पोपताना मी कशाला बघायला पाहिजे?
प्रेम प्रेम आहे. इकडे बघ आता, बघ आता.
तो आता बघा आता बघा आता बघा आता वरमाय बघ अवरे खुश झाले, नुसते हसत नुसते हसत.
की पाठीमागे जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पण जेवण्या जेवण्यासाठी गर्दी झालेली आहे, तर टप्प्याटप्प्याने जावा.
ही वरमाय बघ अवरे हसत. अरे हो ना, आता ती घरात येणार आहे ना, सुनबाई घरात येणार आहे ना. आताच किती बघते, नंतर जुनी व्हायला गे तेव्हा नंतर बघशील नाही मग. <laughs> हे कॅमेरा हा हा.
तर आता अंगठी घालण्याचा कार्यक्रम होत आहे.
नमस्कार.
दोघांनी अंगठ्या हातामध्ये घ्या.
हाय हाय हाय, कसे आहात? एकदम मजेत ना?
कधी आले?
बाकी
हा आता जस्ट जस्ट आले.
बाबा बाबा विसरले विसरले वाटत. हा <laughs> तेच बरं, बघू दे आवाज वगैरे देता का? असं का? कुठे आणि घरी?
थोडं साईटून दिसलं म्हटलं तर.
पाल पालखीला काय बोलवलं पण लय जोरात होती पालखी तुमची.
हा हा हा. बसा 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 बसा.
पालखी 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 जत्रा जत्रा अठ्ठावीस तारखेला येतो हल्दीला. हल्दीला येणार आहे हल्दीला, हल्दीला गावात ये ना.
पाहुणे मंडळी टाळ्या वाजवा. टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. टाळ्या वाजवा. अजून आवाज येऊ दे, आवाज येत नाही.
करतो मग
हाय,
कॅमेरा बंद होतो.
ये ल, ये बाला, ये लवकर ये.
आवाज कमी कर.
ये श्रावण महिना मा मामा आले, मामा आले, मामा आले.
मामा आमचा मामा आले. लवकर आले वाटतं तुम्ही.
लवकर म्हणजे आपण येतो का ना जेवायला ना, जेवलो, पोट भरून जेवलो.
मग आता आम्हाला आमची आमची सोय करा काहीतरी.
तुम्हाला संपला, तुम तुम्ही लेट आले म्हणून संपला.
ए आपल्याला केला जा का?
थांबा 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 थांबा. कुठून काढायचा बाय? काय झाला?
फिल्टर द्या भाई.
काही नाही झाला ना?
तिथे घे, तूच काढ ना तिथून समीर.
हा चला गाईस, यांना फोटो काढायचा.
ये बघ.
यो बा कवरा घाम फुटले.
स्टेजवरती अजून विधी बाकी आहेत साखरपुड्याचे.
चला गाईस, आता इथे काही बोलू नाही शकत.
सूचक लक्ष असू द्या.
हे बघ आवाज येत. हा घरच्या फोन आले, जेवू ये.
घे आणि रिटर्न पाठी आहे.
खचडा भाई किधर से आए गए रे खचडा भाई?
बोल कचरा.
पण साज्या ऑलरेडी तू पहिलेपासून गोरा आहेस, पण यो अचानक यो कुठं चमकला यो?
अच्छा नाही, पण यो अरे गोरा होली माझ्यापेक्षा.
हा कसा गस
मी शर्तीनं जातो, यो शर्तीला नाही जाय.
म्हणून मी म्हणून मी दाढी बी करणार आता अजून पोरा.
बघ ना, गोरा बघ ना भाई. आला आम्ही का आले दिसायला लागलो त्याच्या समोर आली.
जावाला काय सांग तिथं साखर जावाला घे.
हा गावाला चिकन आहे, मटन आहे.
तुम्ही कुठे गाडी लावली?
बाहेर गाड्या, गाड्या बाहेरच लावू शकता तुम्ही, इकडे नाही. पण या विषय काय भाई, हे विषय काय बघ ना विषय.
हे आपल्याला सवारी भेटले, आता चालत पाठवू चला आपण.
हा
हे गाडी यावी आतमध्ये टाकली.
मी काय म्हणता, प्रत्येक म्हाताऱ्या तुम्ही बघले ग?
मी शोला बघली ना असेल तर
हा ना बघला प्रत्येक म्हातारीला. अरे गारी बघ, उजेर एकट्याच दिसत गारी.
काय बोलू ना, काय ठेवू तुला.
हा <laughs> चला गाईस, आता आम्ही पुढे थांबताव. केशी भाऊ आले, आशू शेलके पण हं?
चल बघू पुढे काय रे काय
हे गा-
यावा काय आई गेलं मागच्या ना लगेच कुठे घरा गे? हा डायरेक्ट घरी नाही ना बांधून तुमच्या येन. हा तुला जमते का खायला का आणू चमचा? हा
मला मेसेज नाही केला मोठ्या.
<laughs> तुला लाज वाटते का एवढी तरी बोलायला ब्लॉग मध्ये तरी? हा सॅमी कालनची ऑडियन्स सांगा हिला जरा. <laughs> सॅमीचा ब्लॉग आहे, सॅमीचा. मी ब्लॉग काढला नाही आज, मग त्याचा राहिलेल्या गोष्टी मी घेऊन ठेवतो अर्धा अर्धा. आम्ही पळणार मग बोल. तसं नको, ज्यांनी कोणी हिचा गंटन आणि सोना हार घेतला असेल त्यांनी लवकर लवकर, नाही तर आम्ही एकवीस कांडी बघत आणू ना जुलाब लावू आगो आणि डायरेक्ट घरापर्यंत. नाही कवा लागल तू पहिला खाऊन जे मग लागल. <laughs> याला ही एक ही एक ताई आलती वालवंटनशा पाणी पिपी केले नाही वाटतं काही नाही तर दोन दिवसाचा इथं सोरला वाटतं. घ्या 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 बघ कसा. <laughs> चला अजून कुठे गेले तुमची पाट? रणजिता पाडेल तोंडला पोला, तोंडला पोला. लोक तिकडे तोंडला पोला बघा का. अरे लोक दोन दोन तीन तीन पंक्त्या उठल्या पण तुम्ही काही उठत नाही. हा असंच असतं, लोकांची नावं घ्यायची आपण खायचं असेल तर. नाही नाही ताईला कशाला विचारायला पाहिजे. हे बघ ज्योतिताई तुझं नाव घेत. घ्या जेवून घ्या. आणि तुमचे गजरे खूप चांगले वाटतात ते सर्वांचे. बरोबर आहे, जेवण टाकायचं नसतं. बरोबर आहे. तुला पाणी आणू का? ए याच्यात नको. चलो मॅडम. मामा बरं आहेत ना?
काय म्हणताय? जेवून जावा जेवून. हे बघ हे सॅमी, हे सॅमी, मामी विचारेल का नाही विचारणार? मामी बोलले जेवायला ना सोय कोण करील? सोय केली सर्व वरती. कोणाची? बकऱ्याचं मटण घेतलं तर बकरा जिवंत पोटा. सगळं आहे त्याचीवाला. बकरा आवाज येतोय.
ते मध्ये चालू झाला, टेन्शन घेऊ नका. ते दिवशी सारखा अर्धा रन घरच्या चालू केला, हल्दींच्या लोकांना ब्लॉग घेतले.
नुसता नाचत राहिला गे.
नुसता नाचलो बी नाही, बसलो ना आलो
कुठं पाहुण्यांची इथं बसले.
तिकडे नवघरला.
हा
नजर अर्धी.
आम्ही जेवायला घेतो ना रे. असं का? अरे साखरपुड्याला नाही आलो आम्ही, जेवायला आले. हे अवकाली अवकालीची जेवायला भेटत ना साखरपुड्याचा. मग फक्त डाल नाही भेटली चण्याची ना बटाटा.
इकडे नाही करीत वाटत. इकडे रा- नाही, मुंबईत नसतान.
हा, इकडे चिकन मध्ये भागोळा जागच ग्रीन.
नाही, मटन बी होता.
हा, मी टाकलं जीवाबा एक टाकला नंतर.
ए
चालेल चालेल.
ऍड्रेस सांग.
बेलापूर, बेलापूर क्रिक बांद्रेच्या बाजूला. बघला ऍड्रेस चांगला का नाही?
बरोबर बरोबर. ए, यांची काय मागणी आहे?
हा,
काय मागणी आहे यांची?
त्यांची मागणी आहे तीन हजारची मेकअप केली ते पावसात आणि घामान चालली. फोटो काढायला पण मेकअप राहणार नाही आता.
चला, सोयरेदेवीसाठी मुलाचे वडील, मुलीचे वडील.
बाय बाय, चला.
हे चला नवरे फोटो काढू.